27 पेनुर जिल्हा परिषद मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून माझा उमेदवार दाखल केले आहे आणि माझं नाव आहे राजेश बाबुराव पवार. माझं चिन्ह आहे हाताचा पंजा आणि मी निवडणुकीसाठी आता सामोरं जात आहे. खऱ्या अर्थानं सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांनी पेनुर जिल्हा परिषद गटामध्ये सर्व गावामध्ये निधी दिलेला आहे. खासदार फंडातून जास्तीत जास्त निधी देण्याचं काम केलं. गेले 1.5 वर्ष झालं आम्ही ह्या मतदारसंघात आणि मोहोळ तालुक्यामध्ये सतत खासदाराबरोबर काम करीत आहे. त्या कार्याच्या जो बळावर आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष पेनुर जिल्हा परिषद आणि पेनुर पंचायत समिती आदरणीय रुपालीताई अडसूळ आणि टाकळी पंचायत समितीतून नम्रताताई रणदिवे असे आम्ही उमेदवार उभे करून काँग्रेस पक्ष निवडणुकीसाठी तयारीत आहोत.
या भागामध्ये आपला विकास कामाचा अजेंडा काय असेल?
या भागामध्ये खऱ्या अर्थानं 10 वर्षापासून जिल्हा परिषद निवडणूक आणि जी 5 वर्ष पुढे गेली या भागामध्ये कुठलाही विकास झालेला नाही. या भागामध्ये रस्त्याची अवस्था अतिशय वाईट आहे. या भागातील लोकांना पाण्याच्या गटारीच्या जे काही जिल्हा परिषदेमध्ये निधी आहे तो खेचून आणण्यासाठी प्रयत्न झालेला दिसत नाही. तर हा जो बॅकलॉग राहिलेला आहे तो बॅकलॉग पूर्ण करण्यासाठी आम्ही खंबीरपणे उभा राहू. मुळात आम्हाला माझी कोथाळे गावची ग्रामपंचायत गेली 20 वर्ष माझ्या ताब्यात आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने मी गावचा विकास केल्यामुळे लोकांनी माझा विश्वास ठेवलेला आहे. त्याच पद्धतीने पेनुर जिल्हा परिषद गटामध्ये त्याच धर्तीवर जो काय विकास मला पंचायत समितीतून जिल्हा परिषदेतून जो करायचा आहे त्याचा पूर्ण मला अनुभव आहे. कारण मी सातत्याने 20-25 वर्षापासून काँग्रेस पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून आणि तालुका अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. मला सर्व कामाची जाण आहे. पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, काही मागासवर्गीय लोकांना लाभार्थ्याचे काय प्रश्न असतील, घरकुलाचा प्रश्न असेल किंवा लाभार्थ्यांना ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या मोफत किंवा सवलतीत मुलींना सायकल वाटप असेल, शाळेतल्या काय वस्तू असतील, हातपंप, हे सर्व जे काय करायचं आहे ते मी नक्की करून दाखवीन. मला जर पेनुर गटातील लोकांनी चांगल्या पद्धतीने मतदान करून मला निवडून दिलं तर मी खऱ्या अर्थानं पेनूरचा चेहरा मोहरा बदलून दाखवीन, एवढंच मी आश्वस्त करतो.
या गटामध्ये आपल्याला कुठलं आव्हान वाटतं की जे भाजप सुद्धा या चांगल्या पद्धतीने विजय होत चाललेला आहे? एकीकडे दोन्ही गट एकाच गावचे दोन सुपुत्र चौरे जे उभे आहेत, तुम्हाला कुठल्या पद्धतीचं आव्हान वाटतं?
मी खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्ष म्हणून पुढं निघालेलो आहे. मी कुणाचंही आव्हान स्वीकारलं नाही किंवा मला वाटत नाही.
कारण असं आहे की खासदार प्रणिता शिंदे या लोकसभा मतदारसंघात मोहोळमधून जवळजवळ 60 ते 65 हजाराचा लीड या लोकांनी दिलेला आहे. यांच्या बळावर आम्ही निवड लढवत आहे. आम्ही कुठलाही पक्ष समोर आहे किंवा त्या पक्षामुळे आम्हाला काय भीती अजिबात मला वाटत नाही. कारण पेनूरसारख्या गावाला परवाच लोकार्पण झालं, खासदार प्रणिताईंनी 1 कोटी रुपयाचा निधी दिला आणि आम्ही सुद्धा विकास कामाच्या जोरावरच पुढे आहोत. मला पेनूरकर मला अतिशय विश्वासानं मतदान करतील एवढीच मी आशा बाळगतो. पुढे कोण आहे काय मी कधी चिंता केली नाही.
या भागातील मतदारांना आपलं काय आव्हान असेल?
मी एवढंच सांगतो की मी एक स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार आहे. 20 वर्ष झालं माझ्या मागं गाव आहे आणि तालुक्यातील सर्व गावातील मला लोक ओळखतात. त्यांना माहीत आहे मी कुठेही भ्रष्टाचार किंवा कुठलीही गोष्ट मी चुकीच्या पद्धतीने वागलेलं नाही आणि केलेलं नाही. मी एवढंच सांगतो की हा जो पेनुर जिल्हा परिषद मतदारसंघ आहे ना, हा चुकीच्या मार्गाने जे चाललेला आहे त्याला मी सरळ करीन आणि चांगल्या पद्धतीनं शिक्षण असेल, आरोग्य असेल, बाकीचे प्रश्न आहेत ते मी आजच्या चांगल्या पद्धतीने सोडवीन असा मी विश्वास देतो.
पाटकुल पंचायत समितीमधील ज्या महिला आहेत त्या रुपाली अडसुळी आज आपल्या सोबत आहेत. त्या पंचायत समितीसाठी मोहोळ या गटातून उभ्या आहेत. काय सांगाल ताई, आपलं काय नाव सांगा पहिल्यांदा?
रुपाली महादेव अडसूळ, राहणार पाटकुल, पेनूर गणातून मी उभा राहिले.
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर. मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799, त्याचबरोबर 9730792384.